हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी सुद्धा मजेत आहे आणि सगळ्यांना आपल्या आयुष्यामध्ये यश मिळू दे हीच देवाचरणी प्रार्थना. तर आज आपण किमूसाठी पौष्टिक लाडू बनवणार आहे. लाडू म्हणजे आता हिवाळा चालू आहे आणि ती आता थोडंफार खायला लागली आहे, चांगलं खाते सुद्धा, भाकरी खाते ती, चपाती खाते. तर म्हणलं आज पौष्टिक लाडू बनवूया मस्तपैकी. चला तुम्हाला दाखवते.
लहान मुलांना पौष्टिक खाण्याची खूप गरज असते, कारण आत्ता जर आपण दुर्लक्ष केला तर नंतर पुढे जाऊन त्यांनी येऊन आपल्याला असं नको बोलायला की माझे हात दुखतायत, पाय दुखतायत. जसं की आपले तर नेहमी दुखतच असतात, आपल्याला माहितीच आहे. त्या दिवशी ना किमू स्वतःचा पाय दाबून मला दाखवत होती. म्हणजे लहान मुलं आपल्याला किती नोटीस करतात ना. जेव्हापासून किमूचा मुडदूस काढलाय ना तेव्हापासून किमू खूप ॲक्टिव्ह झाली आहे आणि खायलासुद्धा लागली आहे, मस्ती करायला लागली आहे. खरंच खूप फरक पडला आहे त्याने. आपल्या घरात लहान मूल जन्माला आलं की त्याला आपण किती जपायला लागतो ना. हे पौष्टिक लाडूसुद्धा खास तिच्यासाठी बनवतो आहे. आधी अक्रोड भाजून घेतले. मम्मीला तिच्या मैत्रिणीने भुईमुगाच्या शेंगा दिलेल्या, त्यातलेच आम्ही शेंगदाणे काढून घेतले. जेवढं आपल्याला नॅचरल गोष्टी खाऊ घालता येतील आपल्या पोरासाठी तेवढं आपण केलंच पाहिजे है ना. किमू आजकाल आवडीने खजूर खायला लागले. सकाळी उठली की सरळ बोलते, माऊ बी दे, बी दे. बी म्हणजे तिचे खजूर बरं. खजूर आम्ही सोलून घेतले कारण त्याची बाहेरची जी साल आहे ती थोडी कडक होती. पिसून माहीत नाही पिसून ती बारीक झाली असती की नाही. हे डिंक आम्ही बाजारातूनच आणलेत, पण जेव्हा आम्ही गावी राहायचो ना तेव्हा आम्ही रानामध्ये जायचो डिंक काढायला. तुम्हाला माहिती आहे कसे काढतात डिंक? कमेंट करून सांगा नक्की. बरं, तर आता हे सगळं भाजून झालं आहे. बदाम, मखाना, अक्रोड बघा बारीक मी करून भाजून घेतले. आणि हे शेंगदाणे, हे डिंक आणि हे ओट्स घेतलेत. याने आपले लाडू एकदम मस्त खुसखुशीत होणार. खजूरच्या आम्ही साली काढून घेतल्यात कारण त्याला जी साल असते ती थोडी कडक असते, तर किमूला घशाला लागायला वगैरे नको, त्याच्यासाठी त्याच्या साली काढून घेतल्यात. चला तर हे सगळं आपण मिक्सरमध्ये लावून घेऊयात.
सगळं बारीक मिक्सरला वाटून घेतलं. गूळ मी बारीक कापून घेतलेला आणि मग तो तुपामध्ये टाकला. गूळ जोपर्यंत लिक्विड फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आपण. ते काय लगेच होतं, तसं काय एवढा वेळ लागत नाही. सगळं मिक्सचर मोठ्या भांड्यामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये जे आपण तयार केलेलं ना गुळाचं लिक्विड ते, आणि त्याच्यामध्ये आपण तूप भरपूर घेतलं आहे. गावावरून तूप आणलेलं गाईचं, खूप छान आहे ते. कारण गावी कसं एकदम गावठी नॅचरल भेटतं ना. इथे आपण मुंबईला घ्यायला गेलं तर ब्रँडेड जरी असलं तरी पण असं ब्रँडेड वस्तूमध्ये आणि गावच्या आपल्या डोळ्यासमोर बनलेल्या वस्तूमध्ये खरंच खूप फरक असतो, तर असं मला तरी असं वाटतं. किमू आता मार्चमध्ये 2 वर्षाची होईल. समजलंच नाही 2 वर्ष कधी कुठे कसे निघून गेले. लहान मूल घरामध्ये आलं तर किती छान वाटतं ना. आमचं कधीपासून चाललेलं की किमूसाठी लाडू बनवूया, लाडू बनवूया, पण किमू काय खात नव्हती. तिचं जेवण अचानक बंदच झालेलं. म्हणजे ती एक चपाती खाणारी मुलगी अजिबात खातच नव्हती काय, फक्त बाहेरचं खायची. हातापायाच्या तिच्या नुसत्या काड्या झालेल्या. जेव्हा आता आम्ही तिचं मुडदूस काढलं तेव्हा आता ती एवढी ॲक्टिव्ह झाली ना, खरंच. मला तर आधी विश्वास नव्हता बसला की मुडदूस वगैरे असा काही प्रकार असतो, पण जर म्हातारी माणसं सांगतायत अशा गोष्टी असतात आणि जर आपल्या मुलाला फरक पडत असेल याच्यावरून, तर म्हणलं करून बघायला काय जाते नाही का. लाडूमध्ये खूप छान तूप घेतलंय ना आपण, त्याच्यामुळे पटापट वलतायत ते. तुम्ही पण घरी लाडू बनवा आणि मुलांनी नाही खाल्ले तर तुम्ही स्वतः खा, कारण दुधातून मुलांपर्यंत पोचणारच प्रोटीन. तर असे बनवले लाडू चांगले खुसखुशीत झालेत. किमू नक्कीच आवडीने खाईल मला असं वाटतंय. आणि कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्लॉग कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा.